नमस्कार, मी गोरक्षनाथ कालेकर. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या समोर आपल्या शरीरातील एक अ, अतिशय महत्त्वाचा एक अवयव त्याच्या संदर्भात चर्चा करणार आहे. त्याचं नाव आहे हृदय. मित्रांनो, अ, अनेक वेळा आपल्या प्रत्येकाची टू व्हीलर असते, फोर व्हीलर असते आणि याची आपण काळजी घेत असतो. आणि समजा आपण त्या अ, गाडीचं इंजिनचं ओव्हर ऑइलिंग नाही, इंजिन ऑइल जर नाही टाकलं, ऑइल चेंज नाही केलं, तर त्यामध्ये काय होऊ शकतं? त्या गाडी अचानक कुठेही बंद पडू शकते, इंजिन ब्लॉक होऊ शकतं. आपल्या संपूर्ण शरीराचं जर इंजिन बघितलं तर त्याच्या एक महत्त्वाचा पार्ट बघितला तर तो म्हणजे हृदय. आणि मग या हृदयाची पंपिंग कपॅसिटी वाढावी, लाईफ वाढावं, याच्यासाठी आपण कधी काय करतो का, किंवा त्याच्यासाठी वेगळा उपाय काय करतो का, पर्याय काय आपण करतो का? नाही आहे मित्रांनो. अनेक वेळा काही अपवाद वगळले तर अनेक वेळा जोपर्यंत त्याचा प्रॉब्लेम होत नाही आहे, हेल्थ इश्यू काहीतरी त्याच्यामुळं दिसत नाही आहे, तोपर्यंत आपण काही करत नाही. त्यामुळं आज हृदयासंदर्भातल्या काही काळजी घेण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्या सर्वांच्या समोर मला सांगाव्याशा वाटतात. अनेक वेळा आपल्याला हार्ट हार्ट अटॅक आला किंवा हार्ट प्रॉब्लेम झाला, ब्लॉकेज आहे, अशा अनेक गोष्टी आपल्या जेव्हा कानावर पडतात तेव्हा आपण घाबरून जातो. आणि ती घाबरण्याजोगी गोष्ट असते, कारण गोष्ट टोकाला गेल्यानंतर आपण त्या गोष्टीचा विचार करतो. आता आपण बघूया की नेमकं हार्ट अटॅक येण्याच्या कारणामध्ये एक महत्त्वाचं कारण काय असतं. तर मित्रांनो, हार्ट अटॅक म्हणजेच आपल्या हृदयाशी आणि मेंदूशी निगडीत ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यामध्ये ब्लॉकेज होणं. आणि ब्लॉकेज होण्याची अनेक कारणं आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाचं कारण असं की जेव्हा आपण बघतो लिपिड प्रोफाईलमध्ये ट्रायग्लिसाईड वाढलेलं असतं, कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असतो आणि ब्लॉकेज होतं. हे जे ब्लॉकेज आहे हे ब्लॉकेज कशामुळे होतं? मॅक्झिमम त्याची कारणं अनेक आहेत. आपले राहणीमान असेल, खाण्यापिण्याची आपली जी क शैली आहे ही संपूर्ण बदललेली आहे, राहणीमान बदललेलं आहे, न खाण्याच्या झोपण्याच्या वेळा बदललेल्या आहेत. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट आज तुम्हा सर्वांना मला सांगावीशी वाटते, आपली जी बॉडी आहे ही जेव्हा ॲसिडिक होते, ॲसिडिक होते म्हणजे आम्ल आम्लयुक्त जेव्हा होते तेव्हा आपण म्हणतो की बॉडी ॲसिडिक झालेली आहे, आम्लता वाढलेली आहे. जेव्हा ती स्टमकमध्ये असते आणि तेव्हा जेव्हा ती ब्लडमध्ये मिक्स होते, रक्तामध्ये जर आम्लता वाढली, ब्लड आपलं ॲसिडिक झालं, आपली बॉडी ॲसिडिक झाली, तर त्याच्यामुळं <clears throat> हृदयविकार होण्याची शक्यता ही जास्त असते. त्याच्यामुळं ब्लॉकेजेस वाढू शकतात. आणि त्यासाठी आपली बॉडी जी आहे ही ॲसिडिक होऊन अल्कलाईन होणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्या बॉडीचा किंवा ब्लडचा पी एच जो आहे हा मेंटेन करण्याचं काम किडनीचं असतं. पण अनेक वेळा आपल्या अनेक वेळा काही केमिकलची काही आपली उत्पादनं असतील किंवा औषधामध्ये सुद्धा अनेक वेळा हायर अँटीबायोटिक किंवा पेन किलर्स आपण जेव्हा घेत असतो, <clears throat> गरजेपेक्षाही जास्त आपण स्वतःच्या मनानं काही औषधं घेत असतो मार्केटमधून, तर ती घेतल्यानंतर त्याचा म निगेटिव्ह परिणाम जो आहे, निगेटिव्ह इफेक्ट आहे, जो साईड इफेक्ट आहे, तो किडनी फंक्शनवरती होतो. आणि किडनी फंक्शनमध्ये जर काय किडनीमध्ये इन्फेक्शन झालं, किडनी जर समजा इन्फेक्टिव्ह असेल तर किडनी तिचं काम व्यवस्थित नाही करू शकत. जे तिचं काम आहे डिटॉक्स, बॉडीतलं जे टॉक्सिन आहे किंवा रक्तामधले जे अनावश्यक घटक आहेत मग ते युरिन थ्रू बाहेर टाकणं आणि एक शुद्ध रक्त बॉडीमध्ये पुन्हा पाठवणं. आणि यासाठी किडनीचं आणखी काम जे आहे की बी पी एच, ब्लड जो पी एच आहे तो मेंटेन करणं, तर ते शक्य नाही होत. आणि मग त्यावेळी आपली जेव्हा बॉडी ॲसिडिक होते तेव्हा अनेक प्रॉब्लेम होतात. बॉडी ॲसिडिक झाल्यामुळं ॲलर्जीचे प्रॉब्लेम होतात, स्किनचे प्रॉब्लेम होतात, त्याच्यानंतर ओस्टिओपोरोसिस, हाडांचा ठिसूळपणासुद्धा त्याच्यामुळं वाढतो. आणि महत्त्वाचं कारण की हृदयाचं आरोग्य त्याच्यामुळं धोक्यात येतं. हृदय जर बघितलं, हार्ट बघितलं तर आपल्या बॉडीतलं एक पंप एक पंप आहे की जो त्याची पंपिंग कपॅसिटी आहे ती स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. तिथं ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यामध्ये रक्तपुरवठा व्यवस्थित होणं गरजेचं आहे. आणि ह्या संपूर्ण गोष्टीसाठी घातक असताना आपली बॉडी ॲसिडिक असते. तेव्हा मित्रांनो, ॲसिडिक आहार जो असेल, अनेक लोकांचं चहाचं प्रमाण जास्त होतं, अनेक लोकांचं अल्कोहोलिक बॉडी असते, अल्कोहोलचं प्रमाण इंटेक जास्त होतं, अनेक वेळा कोल्ड्रिंकचं प्रमाण चुकीच्या वेळी घेतल्यामुळं सुद्धा बॉडी ॲसिडिक होते. आणि या संपूर्ण गोष्टीमुळं आपल्या हृदयाचं आरोग्य हे धोक्यात येतं. आणि मित्रांनो, जर आपण आपल्या आपल्या हृदयाची काळजी घ्यायची म्हटले, आपल्या बॉडीमधले महत्त्वाचे पार्ट जसं हार्ट आहे, लिव्हर आहे, स्वादुपिंड आणि त्याचबरोबर किडनी, ह्या तीन चार गोष्टी जर सांभाळायच्या असतील, त्याचं लाईफ जर आपल्याला वाढवायचं असेल, आपले आपलं लाईफ वाढवायचं असेल तर आपली बॉडी ॲसिडिक असणं उपयोगाची नाही. मग ॲसिडिक बॉडीला जर पर्याय बघितलं तर आपली बॉडी अल्कलाईन होणं गरजेचं आहे. आणि बॉडी अल्कलाईन झाली तर अशा बॉडीमध्ये कधीही कॅन्सर राहू शकत नाही. हे डॉक्टर ओटो हेनरिच वाकबर्ग यांना एकोणीसशे एकतीस साली नोबेल पारितोषिक देऊन जगभरामध्ये सन्मानित करण्यात आलं होतं की त्यांनी संशोधन केलं होतं की हार्ट डिसिजेस आणि कॅन्सर होण्यापाठीमागचं मुख्य कारण आहे की आपली बॉडी ॲसिडिक होणं. आणि जर ॲसिडिक बॉडी नसेल, अल्कलाईन आपण मेंटेन केली तर अशा बॉडीमध्ये आजार जास्त काळ राहू शकत नाही, कॅन्सर राहू शकत नाही. तेव्हा हृदयविकारावरती, कॅन्सरवरती आपल्याला कधी कॅन्सर होऊ नये असं वाटत असेल, आपल्याला हार्टचा प्रॉब्लेम कधी येऊ नये असं वाटत असेल किंवा जर सध्या तुम्ही फेस करत असाल तर त्याच्यासाठी आपली बॉडी अल्कलाईन राहणं गरजेचं आहे. या संदर्भातील कोणतीही अधिक माहिती, सल्ला काहीही लागलं किंवा त्याच्या संदर्भात आयुष सर्टिफाईड काही सप्लिमेंट्स जर आपल्याला हवे असतील तर तुम्ही आमच्या किंवा डिस्ट्रीब्युटरशी आमच्याशी संपर्क साधू शकता. आणि म्हणूनच किवा कंपनीचं जे ब्रीदवाक्य आहे, हेल्थ वेल्थ हॅपीनेस, आरोग्य म्हणजेच संपत्ती आहे मित्रांनो. देवाने दिलेलं शंभर वर्षाचं आयुष्य भरभरून जगायचं असेल तर आपण निरोगी राहण्यासाठी आयुर्वेदाचा वापर करणं गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.